नमस्कार, श्रीप्रतिरामराज यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पित्ताचे आजार याबाबत. शरीरातील पचन किंवा रूपांतरण करणाऱ्या घटकास पित्त असे म्हणतात. पित्ताची निर्मिती जल आणि अग्नी या तत्वापासून होते असे मानले जाते. पित्त शरीरातील उष्णता, चयापचय, मन आणि शरीर यांचे रूपांतरण, अन्नपचन, संवेदना, सत्सद्विवेकबुद्धी इत्यादी गोष्टीवर नियंत्रित ठेवते. कारणे: मांसाहार, मटण, चिकन, अंडी, कवचाचे मासे खाद्यपदार्थ खाल्ल्यामुळे हवेतून नाकावाटे जाणारे सूक्ष्मकण, विविध झाडांचे, झुडपांचे, गवताचे परागकण, धुलीकण, धुलीकणावरचे सूक्ष्म जंतू इत्यादी कारणामुळे पित्ताचे विकार उद्भवू शकतात. लक्षणे: लवकर थकवा येणे किंवा खूप थकवा जाणवणं, खूप गरम होणे आणि घाम येणे, शरीरातून अधिक दुर्गंध येणे, तोंड येणे, घशामध्ये सूज येणे इत्यादी. खूप राग येणे, चक्कर येणे आणि कधीकधी बेशुद्ध होण्याची समस्या, वारंवार थंड खाद्यपदार्थ खाण्याची इच्छा होणे.
आजार श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रिसर्च करून बनवलेल्या औषधांमुळे पूर्णपणे बरा होतो. श्रीप्रतिरामराज होमिओपॅथीचे उपचार व्यवस्थित घेतल्यास आजाराचे समूळ उच्चाटन होते. श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुले, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक औषधे पूर्णपणे सुरक्षित आहेत. श्रीप्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटल व रिसर्च सेंटरमध्ये विना ऑपरेशन होमिओपॅथिक उपचाराने आजार बरे केले जातात. आणि पुन्हा भेटूयात पुढील भागात अशाच आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सल्ला व मार्गदर्शनासाठी मिस कॉल द्या. 7378696922, 7378696933. संपर्क क्रमांक 9423842984. Website www.shripratiramrajhomeopathy.website2.me, YouTube channel Shripratiramraj homeopathy, Facebook Shripratiramraj homeopathy.